हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आहे ना आपण हिरवे मूग आहेत ना त्याची चटणी करणार आहोत. हे रात्रभर मी मूग भिजवलेले आहेत आणि जर ताजे मूग असेल ना तर अजून भारी टेस्टी चटणी लागते. आता आपण याची चटणी करणार आहोत. त्यासाठी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत दोन चार, लसूण घेतलेला आहे, कोथिंबीर आणि जिरं. तर आपण प्रथम आहे ना आता कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. आता कढई आपली गरम झालेली आहे, त्यामध्ये तेल घालून घेऊया. मिरच्या आणि लसूण परतून घेऊ. त्यात हे मूग पण घालून घेऊ, ते पण भाजून घेऊ चांगले. तिखट अशी चटणी करणार आहे. हे तिखट मिरच्या आहेत, तुम्हाला पाहिजे तसे कमी जास्त तिखट करू शकता. मूग जरा भाजून घ्यायचे आहेत आपल्याला चांगले. हे बघा छान असे आपले भाजून झालेले आहे. त्यात आता कोथिंबीर घालायची आहे. आपलं हे सर्व भाजून झालेलं आहे. आता हे सर्व मिक्सरमध्ये घेऊन आपण बारीक करून घेऊया. खूप बारीक पण नाही करायचं आहे, अशी भरडसारखं करायचं आहे आपल्याला. गॅस बंद करते आणि मिक्सरमध्ये बारीक करून घेते मी. बटन कमी बंद चालू बंद करून अशी बारीक करून घ्यायची आपल्याला. हे पहा आपली कढई गरम झालेली आहे. त्यात आपण आता तेल घालून घेऊया. मूग भाजलेली कढई आहे सर्व काळी झाली.
त्यात एक चमचा जिरं घालायचे. ते तडतडलं का थोडीशी हळद घालायची आहे. आपण एक अशी ओबडधोबड करून घेतलेली आहे, अशी करून घ्यायची आहे, ती घालून घेऊया. छान अशी आपण आता भाजून घेऊया, ही मस्त चटणी गरम करून घेऊया. एकदम सुट्टी सुट्टी अशी करून घ्यायची आहे आपल्याला. तुम्हाला जर ही चटणीची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हे पहा, आता आपण मीठ घालून घेऊया. चवीनुसार मीठ घालायचे. हे पहा, आपली चटणी तयार झालेली आहे. चटणीची रेसिपी तयार.